श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे चौदा जानेवारी, आज आहे भोगी. भोगीच्या दिवशी तुम्हाला जो काही व्हिडिओ मी सांगितला होता की केस धुताने आपल्याला कोणती वस्तू वापरायची आहे आणि त्याच्यामध्ये एक दिवासुद्धा लावायला सांगितलेला होता. तर हा दिवा जो आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीसुद्धा लावू शकता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी नक्की चॅनलवरती जाऊन तो बघा. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी संध्याकाळी सहा नंतर आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. या उपायामुळे आपले वाईट कर्म, भोग, इडापिडा निघून जाणार आहेत आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. असा कोणता उपाय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या उपायामध्ये आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या आहे, त्या कशा पद्धतीने काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाचं भोगीचा दिवस आहे. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी जी असते ती खाण्याला सुद्धा विशेष महत्त्व असतं. तीळ घालून भाकरी जी बनवतो ती खाण्याला सुद्धा विशेष महत्त्व असतं. ज्यांना कुणाला सकाळी हा स्वयंपाक बनवणं शक्य नसेल त्यांनी संध्याकाळच्या वेळी जरी बनवला तरीही हरकत नाही, दोन्ही वेळ बनवला तरीही हरकत नाही. आणि त्याचबरोबर ती जी भाजी असते ती अतिशय टेस्टी लागते, त्याच्यामुळे ती खाण्यामध्ये सुद्धा एक वेगळीच मजा असते. तर आपल्याला भोगीच्या दिवशी एक प्रकारे देवाला नैवेद्य किंवा मग भोग म्हणतो तर तसासुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. याचे दोन अर्थ होतात. एक तर आपल्या मागच्या जन्माचे काही कर्म असतील तर त्यांचे भोग आपल्याला या जन्मामध्ये भोगावे लागतात, किंवा आपल्या कर्मांचे भोग जे आहेत, आपल्या नशिबाचे भोग जे आहेत ते आपल्याला भोगावेच लागतात. पण हे जे भोग आहेत ते जर तुम्हाला त्यांची तीव्रता कमी व्हावी असं वाटत असेल तर देवांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आजचा दिवस आहे भोगीचा, भोगीच्या दिवशी काही उपाय केले तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर चला, उपाय काय करायचा आहे, कधी करायचा आहे ते सांगते. संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, तुपाचा लावा. आपल्या घरामध्ये आपल्याला सूर्यदेवतेला आणि आपल्या देवघरासमोर कणकेचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे, ज्यांनी तो बघितला नसेल तर आत्ता सांगते की एक कणकेचा दिवा बनवा, त्याच्यामध्ये तेल घाला, त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू आणि काळे तीळ घालायचे आहेत आणि असा कणकेचा दिवा सूर्यदेवतेला आणि आपल्या देवघरातील देवांना ओवाळून घ्यायचा आहे. जर संध्याकाळी तुम्ही बनवत असाल किंवा हा दिवा करत असाल तर तुम्ही फक्त आपल्या देवांना ओवाळून तो देवांसमोर ठेवायचा. देवांना प्रार्थना करायची की आपल्या आयुष्यातील ज्या पण काही इडापिडा आहेत त्या दूर होऊ दे. आणि असा कणकेचा दिवा दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घाला किंवा मग मातीमध्ये तुम्ही विसर्जित करून देऊ शकता. वात जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय आजच्या संध्याकाळी सहा नंतर जो करायचा आहे, तर या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, काळे तीळ मुठभर काळे तीळ, पिवळी मोहरी आणि त्याच्याबरोबर आपलं मोठं मीठ जे असतं, जे प्रत्येकाच्या घरामध्ये असेल, दृष्ट काढण्यासाठी आपण जे मीठ वापरतो तर ते मीठ, या तीन वस्तू घ्यायच्या आहे. आणि या तीन वस्तू ज्या आहेत त्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा फिरवून घ्यायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण दृष्ट काढतो तर अशा पद्धतीने आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या आहे. आणि आपल्या मुख्य द्वार जो आहे म्हणजे आपल्या घराची सुद्धा आपल्याला दृष्ट काढायची आहे. आणि त्याच्यानंतर आता प्र बऱ्याच जणांचा हा प्रश्न येईल की प्रत्येकासाठी वेगवेगळ्या गोष्टी घ्यायच्या का, तर नाही, एकदाच मुठभर या वस्तू घ्यायच्या, प्रत्येकावरून या सात वेळा उतरवून घ्यायच्या. उतरवताना या आपल्या डोक्याला लागल्या पाहिजे, म्हणजे ज्या मुला मुलांवरून जर समजा तुम्ही उतरवून घेत असाल, मुलाच्या डोक्याला लागल्या पाहिजे तर खाली जमिनीला लागले पाहिजे, असा अशा पद्धतीने आपल्याला हात जो आहे तो सात वेळा फिरवून त्याच्यानंतर या गोष्टी आपल्या मुख्य द्वार जो आहे त्यालासुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला उतरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाहेर जाऊन आपल्या घराच्या दक्षिण दिशेला या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला फेकून यायच्या आहे. आता हे करत असताना, हा उपाय करत असताना शक्यतो आपल्याला कोणी बघणार नाही याकडे विशेष लक्ष द्या. आणि जर बघितलं तरीही हरकत नाही, परंतु कुणी आपल्याशी बोलू नये, जाताना आणि येताना आपणही कोणाशी बोलायचं नाही आणि कुणी आपल्याला बोललं तरीसुद्धा आपण त्याच्यासोबत बोलायचं नाही. म्हणून म्हणते की कुणी आपल्याला बघणार नाही अशा पद्धतीने हा उपाय करा, कारण तुम्ही जर मध्येच बोलत असाल या गो गोष्टी करत असताना किंवा हा उपाय करत असताना तर तो उपाय सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला फेकायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला आपले हातपाय तोंड धुवायचे आहे आणि त्याच्यानंतर देवांसमोर बसायचं आहे, देवांचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवांनासुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील ज्या काही इडापिडा असतील तर त्या दूर होऊ देत. त्याचबरोबर आपण जेव्हा हा उपाय करत असाल त्यावेळीसुद्धा तुमच्या मनामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही या वस्तू फिरवून घेत असाल आपल्या मुलांवरून, आपल्या पतीवरून किंवा आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून, त्यावेळीसुद्धा आपल्याला हेच बोलायचं आहे की इडापिडा, वाईट कर्म आणि भोग जे आहेत तर ते संपू देत. अशा पद्धतीने आपल्याला उपाय करत असताना सुद्धा आणि नंतर उपाय करून झाल्यावर सुद्धा आपल्या देवतेसमोर, आपल्या इष्टदेवतेसमोर आपल्याला ही गोष्ट जी आहे ती बोलून दाखवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कामाला लागायचं आहे. इतका साधा सोपा असा उपाय उद्याच्या दिवशी जर तुम्ही कराल तर तुमच्या घरातल्या सर्व व्यक्तींची प्रगती होईल, इडापिडा जाईल, वाईट कर्म आणि भोग नष्ट होतील. आता आपल्या कर्मांचे जे भोग असतात ते आपल्याला कशाही पद्धतीने आपल्याला भोगावेच लागतात, परंतु यांची तीव्रता जर कमी करायची असेल तर असे कश असे काही उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता आणि त्यांचा फायदासुद्धा आपल्याला नक्की होतो. कारण भोगीचा जो दिवस येतो तो आपले भोग संपवण्यासाठी असतो असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने करायचा आहे. कधीकधी आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप निराश होतो, खूप नकोसं वाटतं जीवन आणि त्यावेळी आपण असं बोलतो की कुठल्या जन्मांचे भोग आहे माहीत नाही किंवा मी काय असे वाईट कर्म केले असतील की ज्यांचे भोग मला आत्ता भोगावे लागतात. तर अशा ज्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात घडायला लागतात त्यावेळी आपण अशा गोष्टींवरती खरं तर विश्वास ठेवतो की हो, आपले पूर्वजन्मीचे भोग असतील आणि त्याच्यासाठी असे छोटे छोटे उपाय जे आहेत ते नक्की करून बघा, त्याने थोडा तरी फायदा आपल्याला नक्की होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम छोटासा उपाय जो आहे तो करायचा आहे. इतरांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा किंवा मग तोंडी सांगा की आपल्याला संध्याकाळच्या वेळी असा उपाय जो आहे तो करायचा आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.